नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय काठापर्यंत सारण भरलेली टम्म फुगलेली खुसखुशीत शेंगदाणा गुळपोळी. Recipe तशी सोपीच आहे. कमी साहित्यात कमी खर्चात होणारा हा पदार्थ माझ्या मते वर्षभर कधीही बनवायला हरकत नाही, कारण ह्यात वापरलेले मुख्य दोन साहित्य गूळ शेंगदाणे आत्ताची मुलं तसं खायला मागत नाहीत, पण अशी गुळपोळी करून दिली तर नक्कीच आवडीने खातील. त्यासाठी मी इथे घेतलंय दोन वाटी भरून शेंगदाणे, वजनाने दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो शेंगदाणे आहेत. लोखंडी तव्यात शेंगदाणे खमंग भाजून घेते. पोळीसाठी शेंगदाणे जरा चांगले बघून घ्यायचे. शेंगदाणे कच्चे ठेवायचे नाहीत आणि करपवायचे सुद्धा नाहीत. सर्व शेंगदाणे एकसारखे भाजण्यासाठी सतत मिक्स करत राहायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. साधारण सहा ते सात मिनिटात बघा शेंगदाण्याची सालं थोडीफार निघाल्यासारखी वाटतात, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले. आता गॅस बंद करून शेंगदाणे ताटात काढून थंड करायला ठेवूयात. शेंगदाणे खमंग भाजले नाहीत तर पोळी चवीला तितकी छान लागणार नाही, त्यामुळे शेंगदाणे व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. आठ दहा मिनिटात शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची थोडीशी सालं काढून घेतली. शेंगदाण्याची सालं कोणाला चालत असेल तर नाही काढली तरी चालेल. दोन वाटी शेंगदाण्यासाठी इथे मी घेतलंय त्याच वाटीने बरोबर दीड वाटी चिरलेला गूळ. वजनाने हा गूळ दोनशे ग्रॅम आहे. पोळीसाठी थोडासा नरम असतो तो गूळ घ्या, पण खूप चिकट गूळ शक्यतो घेऊ नका. मिक्सरच्या छोट्या भांड्यात आधी शेंगदाणे बारीक करून घेते. थोडं थोडं करून शेंगदाणा मिक्सरला फिरवून घेते. ह्याप्रमाणे आपण Shengdanyachi poli बनवतोय, त्यामुळे कुठेही शेंगदाण्याचा तुकडा नाही राहिला पाहिजे, असं छान बारीक वाटून घ्यायचं. शेंगदाणे मिक्सरला फिरवल्यानंतर मग त्यात गूळ घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घेते. गूळ बारीकच चिरून घ्यायचा. गुळाचे मोठे खडे राहिले तर मिक्सरला नीट वाटले जाणार नाहीत, किंवा जमलं तर गूळ किसून घेतला तर छानच. आधीप्रमाणेच सर्व गूळ शेंगदाणे व्यवस्थित बारीक वाटून घेतलाय. गूळ शेंगदाणे मिक्सरला फिरवताना मिक्सरचा स्पीड एकदम जास्त वाढवू नका, शेंगदाण्याला जास्त तेल सुटेल. मिक्सरचा स्पीड कमी जास्त करत काही सेकंदातच हे वाटून होतं. आता यात घालूया थोडीशी वेलची पावडर, पाव चमचा सुंठ पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालते. जायफळ एकदम बारीक होलाच्या किसणीने किसून घाला. सगळं एकदम बारीक वाटलेलं असावं, कारण ह्यात गूळ शेंगदाण्याचा खडा राहिला तर पोळी लाटताना किंवा भाजताना फुटू शकते.
शेंगदाणा पोळीचं सारण तयार झालंय. असं मिक्स करून डब्यात भरून ठेवलं तर महिनाभरसुद्धा हे अजिबात खराब होत नाही किंवा ह्याचे छोटे छोटे लाडू बनवून मुलांना खायला दिले तरी छान लागतात. म्हणजे थोडं जास्तीचं सारण बनवून ह्याचे लाडूसुद्धा बनवू शकता. गरज वाटली शेंगदाणा गुळाचे कुठे कण लागत असतील तर पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवू शकता, कारण लाटताना पोळी फुटायला नको ना. आता पोळीसाठीची कणिक मळायला घेऊयात. त्यासाठी परातीत दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. शक्यतो कुठलीही पोळी बनवताना गव्हाचं पीठ खूप जास्त जुनं न घेता ताजंच घ्या, त्याची पोळी छान होते. यात घालूया अर्धी वाटी मैदा आणि पाव चमचा किंवा चवीनुसार मीठ. थोडासा मैदा घातल्याने पोळी लाटायला सोपी पडते, पण अगदीच कोणाला मैदा चालत नसेल तर मैदा न घेता संपूर्णपणे गव्हाचं पीठ घेऊ शकता. मीठ मिक्स केल्यानंतर यात घालूया चमचाभर तेल. इथे मी तेल कच्चंच वापरलंय. थोडं थोडं पाणी घालून कणिक भिजवून घेते. खूप जास्त घट्ट नाही आणि अगदी सैलसुद्धा नाही. ह्याप्रमाणे मध्यम कणिक मळून घ्यायची. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळलंय. तीन चार मिनटं वेळ देऊन कणिक छान मळून घेतली. आता ह्यावर थोडंसं पाव चमचा साजूक तूप लावून पुन्हा मळून घेते. ह्याप्रमाणे कणिक थोडा वेळ आपटून घेतली की पिठाला छान लवचिकपणा येतो. हे आता बरोबर झालंय. थोड्या वेळासाठी हे झाकण देऊन बाजूला ठेवून देते. किंवा तुम्ही आधी शेंगदाणे भाजून घेतले आणि मग शेंगदाणे गार होईपर्यंत कणिक मळून ठेवली, नंतर मग शेंगदाण्याची सालं काढून ते मिक्सरला फिरवलं तर मग कमी वेळात आपली पोळी तयार होईल, कारण शेंगदाणे थंड होईपर्यंत कणिकसुद्धा भिजून होईल. आणि मग कणिक मळल्यानंतर मग शेंगदाण्याचं सारण करून ठेवा, तेवढ्या वेळात मग कणिक पण मुरली जाईल. साधारण पंधरा ते वीस मिनिटांनंतर बघूया, कणिक छान भिजली आहे. पुन्हा मिनिटभर मळून घेते. लगेच पोळ्या बनवायला घेऊया. आपल्याला पोळी किती छोटी मोठी आवडते त्याप्रमाणे कणकेचे गोळे करून घ्यायचे. सारण बघा खूप मस्त झालंय. थोडंसं लाटून घेते. लाटताना मध्ये जरा जाड ठेवायचं. असं एवढं लाटून झाल्यानंतर मध्यभागी सारण ठेवून घेते. सारण भरपूर भरायचं. त्यानंतर बोटांनी ह्या पद्धतीने करून वर एकत्र करायचं. वर खूप जास्त कणिक असेल तर काढून टाकायची, थोडीच असेल तर तिथेच ह्याप्रमाणे दाबायची. असा गोळा भरला की पोळी फुटत नाही. पोळीत सारण भरपूर भरायचं, पण अगदी पोळी फुटेल इतकंही भरू नका. त्यानंतर मध्यभागी हाताने हलक्या हाताने असं दाबून घेतलं की सारण कडेपर्यंत पसरलं जातं. कोरड्या पिठावर पोळी लाटून घेऊया. शेंगदाणा पोळी शक्यतो अलटीपलटी करून लाटा. कणिक व्यवस्थित भिजली, सारण परफेक्ट झालं तर पोळी अगदी सहज लाटता येते.
सुरुवातीला तीन चार वेळाच मध्ये लाटा, त्यानंतर कडेकडेने पोळी लाटायची, म्हणजे सारण व्यवस्थित कडेपर्यंत सरकतं. पोळी आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ लाटू शकता. कणिक परफेक्ट झाल्याने पोळी लाटायला कोरडं पीठ खूप जास्त लागतच नाही. कोरडं पीठ जास्त वाटत असेल तर हाताने किंवा मऊ कापडाने झटकून काढा. पोळी लाटून झाली, आता भाजून घेऊया. पोळी लाटायला घ्यायच्या आधीच तवा तापायला ठेवलेला. तव्यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून ह्याप्रमाणे पोळी गरम तव्यावर घालून घेते. तव्यात घालताना पोळीची खालची बाजू वर करायची. आता पोळीवर तेल किंवा तूप आपल्या आवडीप्रमाणे काहीही आणि कितीही लावू शकता. पोळी भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय असावी. भरपूर सारण भरून सुद्धा पोळी बघा किती टम्म फुगली आहे. पोळी जास्त फुगल्यावर साईडला कच्ची राहण्याची शक्यता असते, त्यामुळे पोळीच्या कडा अशा जरा दाबून शेकायच्या. कुठून वाफ निघत असेल तर कालतीने दाबायची. दोन्ही साईडने अलटीपलटी करून पोळी मस्त अशी खरपूस भाजून झाली. आता काढून घेऊया. शेंगदाणा पोळी आठ दिवस टिकवायची असेल तर पातळ लाटून तेलावर चांगली भाजून घ्या आणि खाताना सोबत तूप घ्या. पण आमच्याकडे ह्या पोळ्या खूप जास्त आवडतात, त्यामुळे जास्त दिवस काय टिकतच नाहीत. त्यामुळे मी मस्त साजूक तूप लावून शेकल्या. तूप लावून शेकलेल्या पोळ्यासुद्धा चार पाच दिवस तरी खराब होत नाहीत. तव्यातून काढलेली गरम गरम पोळी एखाद्या जाळीवर किंवा टोपलीत काढून पूर्णपणे थंड करून घ्यायची, त्यानंतर डब्यात भरून ठेवायच्या. पोळ्यांचा डबा ओव्हन किंवा फ्रीजच्या बाजूला म्हणजे उबदार ठिकाणी ठेवू नका, कारण गरम ठिकाणी पोळ्या राहिल्या तर त्यातील गुळाला हीट लागून पोळ्या नरम पडू शकतात. आपण घेतलेल्या साहित्यात ह्या साईजच्या दहा पोळ्या झाल्या. नक्की बनवून खा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.